अरे बोलू द्या ना, थांबा थांबा जरा, तुम्ही माझं ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, विधिमंडळाचे मंत्री सहकारी सुधीरजी शेळके, बाबासाहेब पठारे, शंकर मांडेकर, ज्ञानेश्वर खडके, बालाजी काळे, विभागीय आयुक्त चंद्रकांत इनामदार, जिल्हाधिकारी
जानेवारीला
थांबे, हे बोलू दे ना. हे अहो पोलीस कोर्टात बोलू द्या, एक मिनिट, अरे बोलू द्या ना, थांबा थांबा जरा, तुम्ही माझा ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका.
आपण 26 जानेवारीला काय बोलले होते? मला 2 मिनिटं बोलू द्या दादा, मला बोलू द्या.
एक मिनिट, तुम्ही माझा आता ऐका, एक मिनिट.
दादा, माझं ऐका तुम्ही.
त्यामध्ये काल तुम्ही थांबा, काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला. दोघांची चर्चा झाली. बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार. त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे.
आमच्या देवाला उलटी झाली, रक्ताची उलटी झाली काल. देवाला रक्ताची उलटी झाली. आपण 26 जानेवारीला काय बोलले होते?
अहो त्याच्याचबद्दल मिटिंग झाली.
साधन शेतकऱ्याची कर्जमाफी दादा आपण बोलले होते. दादा
त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या, एक मिनिट, अशी मागणी करून चर्चा होत नसते. त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती निर्णय त्यांना बाजूला घेऊन जा.
आपलं बोलणं होतं.
आता मी सांगितलं समजून.
देवाला उलटी झाली.
पोलीस आता त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना घेऊन जा बाजूला. तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहे. चला,
उचला की मॅडम, काय करता तुम्ही? उचला, या बाहेर. चला चला, घ्या लवकर, घ्या ना लवकर. अरे असं काय करता तुम्ही? उचला उचला उचला.
हे तुमचं काय काम आहे? तुम्ही मागा बसा.
अरे उचला तुम्ही, उचला.
चला चला, बाबांची भेट घालून देतो.
मंत्रिमंडळातील आपले सहकारी, शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांच्यावर ज्यांनी सोपवलेली आहे ते दादाजी भुसे, आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरेताई, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, विधिमंडळाचे मंत्री सहकारी सुनीलजी शेळके, बापूसाहेब पठारे, शंकर गांगेकर, ज्ञानेश्वर करके, बालाजी काळे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी अरुण कुमार देवी, जिल्हा परिषदेचे सीईओ गजानन पाटील, अतिरिक्त सीईओ चंद्रकांत वाघमारे, डेप्युटी सीईओ श्रीकांत कराड, शालिनी स्वरूप प्रकल्प संचालक
चला बाहेर घ्या, बाहेर घ्या.